दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोलानुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपण आज बच्चूभाऊंच्या आंदोलनाबाबत किंवा बच्चूभाऊंच्या उपोषणाबाबत आज बोलतोय आपण. म्हणजे मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की बच्चूभाऊंच्या उपोषणाने कोणत्या पॉझिटिव्ह गोष्टी घडल्या, या तर आपण सविस्तर त्याचा चर्चा करण्याचा प्रयत्न केला. पण आज आपण त्या कोणत्या गोष्टी पॉझिटिव्ह घडू शकल्या असत्या पण त्या निगेटिव्ह घडल्या याबाबत आपण आज चर्चा करणार आहोत. कोणालाही यामधून दोष देण्याचा किंवा यांची चूक होती किंवा हे असं होतं तसं होतं असं आपल्याला कोणालाच म्हणायचं नाही आहे. फक्त आपल्याला काय आहे की काही कमेंट्स आले होते, त्याच्यानुसार त्याचं स्पष्टीकरण असेल किंवा ते जे काही त्यांचे प्रश्न आपण व्हिडिओ स्वरूपात मांडण्याचा प्रयत्न करतो, तर तसाच आजचा हा प्रयत्न असेल. फक्त काय आहे की आपल्याला एक छापा पडला तर काटा लपून जातो किंवा काटा पडला तर छापा लपून जातो. फक्त एवढंच क्लिअर करून द्यायचं आहे की दोन्ही छापा पडला तर असं झालं असतं आणि काटा पडला असतं तर असं झालं असतं, किंवा दोन्ही बाजू सांगण्याचा प्रयत्न आपण आता करतोय किंवा कोणत्या गोष्टी करता आल्या असत्या सरकारला याबाबत आपण आता चर्चा करतोय. तर पहिली गोष्ट म्हणजे सरकारने जर लवकर लक्ष दिलं असतं किंवा तात्काळ लक्ष दिलं असतं, तात्काळ या आंदोलनाची तीव्रता समजून घेतली असती तर बच्चूभाऊ असतील किंवा बच्चूभाऊंसोबत जे काही 50-55 लोक बसले होते उपोषणाला, तर त्यांना उपोषण 7 दिवसाचं करावं लागलं नसतं. 7 दिवस उपोषण किंवा उपाशी राहावं लागलं नसतं, बिना अन्नाचं उपाशी राहावं लागलं नसतं. तर यामध्ये पहिली चूक म्हणजे सरकारची. सरकारने जर तात्काळ दखल घेतली असती, तात्काळ म्हणण्यापेक्षा का नाही जास्त दिवस दिले होते, कारण ज्यावेळेला माणिकराव कोकाटे असतील किंवा बाकीचे मंत्री असतील यांच्या ज्यावेळेला घरासमोर मशाल आंदोलन केलेलं ज्यावेळेला भाऊंनी, तर त्यापासून आंदोलनाची तीव्रता हळूहळू वाढत जाणार आहे हे सांगण्यात आलं होतं. मग ते 7 एप्रिलचं जे काही आंदोलन झालं होतं, 7 एप्रिलच्या आधी जे काही 5 एप्रिलपर्यंत आंदोलन झालं होतं भाऊंचं, रायगडच्या पायथ्याशी जे काही आपल्या जिजाऊंचं समाधीस्थळ आहे तर तिथं आंदोलन झालं होतं. त्यावेळेला सुद्धा सांगितलं होतं की हे फक्त 3 दिवसाचं उपोषण आहे, इथून पुढे आंदोलनाची दिशा बदलेल, आंदोलनाची जे काही तीव्रता आहे तर ती तीव्रता बदलत राहील म्हणून सांगण्यात आलं होतं. त्याच्यामुळे असं नाही की सरकारलाही कल्पना नव्हती, असं सरकारला कल्पना होती, पण त्यांनी त्यांचं झोपेचं सोंग घेण्याचा प्रयत्न केला सरकारने. तर ही पहिली गोष्ट झाली. तर दुसरी गोष्ट म्हणजे भाऊंना बीपीची गोळी चालू आहे, सगळ्या आता महाराष्ट्रामध्ये माहीत आहे सगळ्यांना. बीपीची गोळी चालू असताना देखील सरकारने असेल किंवा सरकारने पाठवलेल्या शिष्टमंडळाने तेवढी जबाबदारी घेतली नाही किंवा तितकंसं गांभीर्यपूर्वक घेतलं नाही. आणि बच्चूभाऊंनी बीपीची गोळी ज्यावेळेला बंद केली त्यावेळेला त्यांना ती थांबवता आली असती, ती गोळी चालू ठेवता आली असती त्यांना. भले त्यांच्या पोटात अन्न जात नव्हतं पण थोडं थोडं पाणी तर जात होतं, त्यानुसार त्यांना ती बीपीची गोळी ठेवता आली असती. जे काही जिल्हाधिकाऱ्यांनी शिष्टमंडळ 3 जणांचं डॉक्टरांचं शिष्टमंडळ पाठवलं होतं तर ते बच्चूभाऊंची काळजी घेऊ शकले असते. आणि ते डॉक्टरसुद्धा स्वतः बोलले होते की भाऊंना या गोळी बंद केल्याने दुसराही शारीरिक त्रास चालू होऊ शकतो. तर एवढं सगळं माहीत असताना देखील तुम्ही ती कॅज्युअली घेतला ती गोष्ट, तर ती चुकीची होती. त्याच्यासोबतच फक्त तुम्ही भाऊंची काळजी घेतला म्हणजे भाऊंच्या लघवीचं जे काही नमुना असतील तर ते तपासणीचं जबाबदारी घेतली तुम्ही वगैरे वगैरे असं गोष्टी दाखवल्या की आम्ही या जे काही तिथं उपोषणाला बसलेले लोक आहेत तर त्यांची काळजी करतोय किंवा त्यांची काळजी आम्हाला आहे असं दाखवत होता. पण फक्त एक बच्चू भाऊंचंच तेवढं तुम्ही तपासणी केली, पण बाकीच्या 50-55 लोकांची तपासणी का केली नाही? ज्या वेळेला नैना वहिनी असतील म्हणजे ज्या काही बच्चूभाऊंच्या पत्नी आहेत तर त्यांनी ज्या वेळेला आवाज उचलला किंवा त्यांनी ज्या वेळेला मुद्दा मांडला आणि बच्चूभाऊंनी सुद्धा सलाईन लावायला नकार दिला. का नकार दिला की जोपर्यंत त्या 50-55 लोकांची तपासण्या होत नाहीत किंवा त्यांचं चेकिंग होत नाही किंवा त्यांच्या तब्येती का खालावत आहेत किंवा त्यांच्या तब्येतीत कसा आहे सुधार आहे काय नाही ते बघितलं जात नाही, तोपर्यंत मीही सलाईन लावून घेणार नाही म्हणून सांगण्यात आलं होतं बच्चूभाऊंनी. म्हणजे इतकं शेवटची टोकाची भूमिका घेण्याची वेळच का आली नाही, का आली? कारण बच्चूभाऊंनी टोकाचीच भूमिका घेतली ना, कारण सलाईन लावून न घेणं म्हणजे टोकाचीच भूमिका आहे. कारण सलाईन न लावून घेतल्यामुळे बच्चूभाऊंच्या शरीराला त्रास होऊ शकत होता, कुठल्या तरी पार्टला इजा पोहोचू शकत होती. त्याच्यामुळे सरकारने असेल किंवा त्या शिष्टमंडळाने जबाबदारी घ्यायला पाहिजे होती किंवा त्यांची जबाबदारी त्यांनी ओळखून वागायला पाहिजे होतं. या दोन गोष्टी घडल्या. तिसरी गोष्ट म्हणजे जे काही दिव्यांग मंत्री आहेत तर ते दिव्यांग मंत्री तिथपर्यंत येण्याचे धाडस दाखवलं नाहीत किंवा तिथपर्यंत येण्याचं धारिष्ट दाखवलं नाहीत त्यांनी. तिथपर्यंत यायचं उपोषण स्थळापर्यंत, तुकडोजी महाराजांच्या समाधी स्थळापर्यंत येण्याचं धारिष्ट दाखवलं नाही. हो, कबूल आहे, म्हणजे आम्ही एक वेळ कबूल पण करतो की तुम्हाला बच्चूभाऊंना भेटायला यायचं नव्हतं, तुमचा काय वेगळं उद्देश असेल किंवा बच्चूभाऊंना भेटायला आलो तर त्यांचं व्हॅल्यू वाढेल किंवा अनेक गोष्टी असू शकतात. पण तुम्ही एक जबाबदार मंत्री आहात, तुम्ही एका खात्याचे कॅबिनेट मंत्री आहात, याच्या नात्याने तुम्ही मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. बच्चूभाऊ सोडा, पण तिथे दिव्यांग जे काही माझे मित्रमैत्रिणी तिथं उपोषणाला बसले होते त्यांची तरी तुमच्याकडे जबाबदारी घ्यायचं अधिकार होते की नव्हते? त्यांची जबाबदारी तुम्ही घेतलाय की नाही घेतलाय? कारण तुम्ही मंत्री आहात, जबाबदार खात्याचे मंत्री आहात, त्याच्यामुळे त्या जबाबदारीने तुम्हाला तिथं यायला हवं होतं की नव्हतं? कारण तुम्ही दिव्यांगांचे मंत्री आहात, दिव्यांग पूर्ण जे काही महाराष्ट्रामध्ये दिव्यांग आहेत तर त्या दिव्यांगांच्या सुरक्षेची जबाबदारी किंवा त्यांचं जे काय आश्वस्त होण्याची जबाबदारी ही तुमची आहे. त्याच्यामुळे त्या जबाबदारीपासून हटकून राहिलात तुम्ही, बाजूला राहिलात आणि तिथे येण्याचं धाडस दाखवलं नाही. तुमचं पूर्वनियोजित कार्यक्रम होते तर त्या कार्यक्रमांमध्येच व्यस्त राहिलात. बरं, ओके, व्यस्त राहिलात ठीक आहे, तुम्हाला चर्चा करायला यायचं नव्हतं तेही ठीक आहे, पण तुम्हाला निदान तुमचे सचिव किंवा तुमचे जे काही PA असतील त्यांना पाठवून तुम्ही त्यांची तब्येतीची काळजी घेऊ शकत होता. बच्चूभाऊंची सोडा, पण त्या 50-55 लोकांच्या काळजी, त्या हेल्थची काळजी घेऊ शकत होता किंवा त्यांना त्यांच्या हेल्थवरती काय परिणाम होऊ नये म्हणून उपोषण असताना तिथे डॉक्टरांची टीम पाठवू शकत होता, या गोष्टी करू शकत होता, पण तुम्ही त्या केल्या नाहीत, ह्या निगेटिव्ह गोष्टी केलात, म्हणजे जाणून बुजून तुम्ही दुर्लक्षित केलं. बरं जाऊ दे, तुम्हाला तेही करायचं सुचलं नाही, पण निदान VC वरती म्हणजे व्हिडिओ कॉल असेल किंवा ऑडिओ कॉलवरती तरी तुम्हाला त्या लोकांशी बोलता येऊ शकत होतं, तेही तुम्ही केलेलं नाही आहे. ते तरी करायला हवं होतं, निदान ते तरी एक पाऊल तरी उचलायला हवं होतं, कारण तिथे उपाशी मरणाच्या दारात होते ते, पण तुम्हाला त्याची जाणीव नव्हती, तर हे खरंच निगेटिव्ह होतं. त्याच्यासोबतच कृषी मंत्रीसुद्धा महाबळेश्वरमध्ये त्यांच्या पूर्वनियोजित कार्यक्रमांमध्ये बिझी होते, पण तिथे नाशिकचे शेतकरी असतील किंवा जवळपासचे शेतकरी तिथे उपोषणाला बसले होते. 6-6 दिवस 7-7 दिवस ते उपोषण करत होते. पण कृषी मंत्री आपले कृषी मंत्र्यांची जबाबदारी आहे. एक शेतकरी तिथं स्वतःचे सुगीचा दिवस सोडून, सुगीचं म्हणजे पेरण्याचे दिवस सोडून तिथं उपोषण करतोय, तर उपोषण का करतोयस बाबा, निदान एवढं तरी विचारलं यायचं होतं. प्रश्न सोडवायचा राहू दे, कारण शेतकऱ्यांचा प्रश्न तर सुटलेला नाहीच आहे, पण प्रश्न सोडवायचा राहू दे, प्रश्न तुमच्या हातनं सुटणार नव्हता, तुम्हाला माहीत होतं, राहू दे, त्याच्या बाबतीत आमचं म्हणणं काही नाही आहे, पण निदान सहानुभूती देण्यासाठी किंवा त्यांची चौकशी विचारपूस करण्यासाठी, चौकशी करण्यासाठी तर तिथं यायला हवं होतं. त्याच्यासोबतच दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे एकनाथ शिंदे असतील, अजित पवार जे असतील, यांनी तिथे यायला हवं होतं, मुख्यमंत्र्यांनी यायला हवं होतं. मुख्यमंत्री ज्या पण साधी चौकशी केली नाहीत. त्यांना ज्यावेळेला पत्रकारांनी विचारलं तर त्यावेळेला सांगितलं त्यांनी की जे काही पालकमंत्री आहेत, पालकमंत्री बावनकुळेजी त्यांच्यासोबत बच्चूभाऊंसोबत चर्चा करत आहेत किंवा बच्चूभाऊंसोबत त्यांचं हे चालू आहे, मीटिंग चालू आहे, ते बघून घेतील, मला आता त्याच्यातलं काही माहीत नाही असं म्हणून सांगण्यात आलं. तर हे पण चुकीचं होतं, कारण एक माजी मंत्री, माजी राज्यमंत्री असेल किंवा एक आमदार, एका पक्षाचा नेता असेल, बरं सोडा ते सगळं सोडा, पण तिथे 50-55 जे काय आपले सर्वसामान्य लोक बसले होती, आपले मतदार होते, ते आपल्याला मतदान केले होतं त्यांनी, तर त्यांची तरी जबाबदारी बघून, त्यांची तरी जबाबदारी ओळखून तुम्ही तिथे यायला होतं, येऊन चौकशी करायला हवी होती, पण तेही केलं नाही. तुम्ही व्हिडिओ कॉलही केला नाही किंवा कॉलही केला नाही. पण ज्यावेळेला बावनकुळेजींनी यांनी कॉल केला त्यावेळेला तुम्ही त्याला म्हणजे हे केलं, तुम्ही ते प्रतिसाद दिला, पण त्याच्या आधी तर तुम्ही प्रतिसाद द्यायला हवं होतं, कारण तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात. मुख्यमंत्री असलेल्या नात्याने तुम्हाला प्रत्येक नागरिकाची काळजी घेणं ही तुमची जबाबदारी आहे. तर हेही निगेटिव्ह गोष्ट घडली. परत एकनाथजी शिंदे सुद्धा म्हणतात की मी सर्वसामान्यांचा नेता आहे किंवा सर्वसामान्यांचा जे काही मुख्यमंत्री होतो की आता मुख्यमंत्री आहे, उपमुख्यमंत्री आहे म्हणतात. मग सर्वसामान्य तिथं 50-55 लोक उपाशी 7-7 दिवस उपाशी होते, त्यावेळेला तुम्ही एक दिवस सुद्धा चौकशी करायला का आला नाहीत? उपोषण होईपर्यंत तुम्ही मौन सोडलं नाही, पण उपोषण झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही मौन सोडलं आणि तुम्ही जे काही तुमच्या मनात होतं तर ते व्यक्त केलात. पण हे घडू शकलं असतं, तुम्ही चौकशी करू शकत होता. तुम्ही कोणत्याही ठिकाणी तुम्ही 2 तासात पोहोचणारे किंवा 1-2 तासामध्ये पोहोचणारे नेते आहात कुठल्याही ठिकाणी, मग तुमच्या साताऱ्याच्या घरी असेल किंवा कोल्हापूरमध्ये असेल किंवा मग गडचिरोली सॉरी नागपूर असेल, अशा साऱ्या दुर्गम ठिकाणी सुद्धा तुम्ही तात्काळ पोहोचणारे नेते आहात. मग या चांगल्या कार्यक्रमामध्ये किंवा जिथे आपले कार्यकर्ते असतील किंवा तुमच्यासाठी, बरं जाऊ दे सगळं सोडा, तुमच्यासाठी ते बच्चूभाऊ राज्यमंत्रीपद सोडून तुमच्याबरोबर ते सत्ता पालटीच्या वेळी तिथं ते त्यांचे आमदार घेऊन तिथं आले होते, तर त्याचं तरी हे ठेवायला हवं होतं किंवा ते त्याची तरी आठवण ठेवायला हवी होती आणि तिथं यायला हवं होतं आणि त्यांची चौकशी करायला हवी होती, पण नाही केलीत. अजित पवारजी यांनी पण अजित पवारांना ज्या वेळेला घेराव घातला किंवा त्यांच्या सभेमध्ये ज्यावेळेला दिव्यांग आपले मित्रमैत्रिणींनी आवाज उचलला तर त्यावेळेला त्यांनी तिथं व्यक्त केले किंवा त्यावेळेला त्यांनी बोललं की आम्ही लवकरच मार्गी लावू किंवा मिटिंग घेऊ असं म्हणून बोलण्यात आलं. तर या गोष्टी होत्या.
या सगळ्या निगेटिव्ह गोष्टी होत्या त्या पॉझिटिव्ह गोष्टी घडू शकत होत्या. परत अजून एक म्हणजे बच्चूभाऊंचं या आंदोलनामध्ये जवळपास 17 मागण्या होत्या. तर त्या 17 मागण्यांपैकी एक मागणी होती की 7 एप्रिलला जे आंदोलन झालं होतं किंवा 7 एप्रिलला जी मीटिंग झाली होती, मग ती देवेंद्र फडणवीस जी असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, म्हणजे एकनाथजी शिंदे आणि अजित पवारजी किंवा यांचे सचिव असतील तिघांचेही, त्या सचिवांसोबत किंवा दिव्यांग मंत्रालयाचे अध्यक्ष यांच्यासोबत जी चर्चा झाली होती त्यामध्ये ठरलं होतं की जे 7 एप्रिलला ज्या काही मागण्या होत्या त्या मागण्यांमधल्या जवळपास 19 मागण्या मान्य केल्या होत्या, तर त्याचा GR लवकरात लवकर काढू असं सांगण्यात आलं होतं. पण या आंदोलनामध्ये किंवा या उपोषणामध्ये त्याच्याबाबत एक शब्दही कोणाकडूनही काढला गेला नाही. म्हणजे सरकार असतील, सरकारमधील जबाबदार मंत्री असतील किंवा मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडून कोणताही उत्तर आलेलं नाही त्याचं, किंवा त्याचं GR काढण्याचं कामसुद्धा चालू केलं गेलं नाही आहे. पण सहा मंत्र्यांनी VC चर्चा केली, पण ती चर्चाच राहिली. त्याच्यानंतर त्याच्या बाबतीत काही कारवाई करायच्या लागतात, काही आदेश काढावे लागतात, तर ते सुद्धा काढले नाहीत. पाठीमागच्या आंदोलनाबाबतीत पण ज्यावेळेला जिजाऊंच्या समाधीस्थळी 3 दिवसीय उपोषण झालं होतं, परत रक्तदान शिबिर झालं होतं, तर त्यामध्ये सुद्धा आश्वासन सरकारने दिलं होतं की ते जे काही GR असतील, जे काही निर्णय असतील तर ते निर्णय लवकरात लवकर काढण्यात येतील. पण त्याला पण 2 महिने उलटून गेले, पण तेही काढले गेले नाही, तेही निगेटिव्ह गोष्ट घडली. या गोष्टी घडल्या. परत अजून एक म्हणजे जे काही आता आश्वासन देण्यात आलं 14 तारखेला जे काही उद्योगमंत्री उदय सामंत जे असतील किंवा 13 तारखेला जे काही बावनकुळेजी यांनी येऊन आश्वासन तोंडी बावनकुळेजींनी दिलं आणि लेखी उद्योगमंत्री उदय सामंतजी यांनी दिलं की पेन्शन वाढ दिव्यांगांची केली जाईल म्हणून. मी आता फक्त खास दिव्यांगांबाबतीत बोलतोय, दिव्यांगांच्या बाबतीत पेन्शन वाढ केली जाईल म्हणून बोलण्यात आलं, पण किती वाढ केली जाईल, किती रुपये वाढवणार आहोत आम्ही या बाबतीत मात्र बोलले नाही आहेत. ते एक गोष्ट निगेटिव्ह झाली की तुम्ही आकडा सांगू शकत होतात किंवा आकडा ठरवू शकत होतात. जसं लाडक्या बहिणीला तुम्ही घोषणा केली डायरेक्ट 1,500 रुपये पेन्शन आम्ही सुरू करू म्हणून, तर तशी घोषणा दिव्यांगांसाठी करता आली असती किंवा करता येऊ शकते अजून पण ती केलेली नाही आहे. बघूया आता 30 तारखेच्या जे काही पुरवणी मागण्यांमध्ये काय आश्वासन दिलं जातं किंवा कोणत्या मागण्या पूर्ण केल्या जातात हेही बघितलं पाहिजे. परत याच्या आधी यामध्ये सुद्धा जे काही दिव्यांगांच्या मागण्या होत्या तर त्या दिव्यांगांच्या मागण्यांमध्ये एक मागणी अशी होती की ई रिक्षा बाबतीत जे काही 2024च्या अधिवेशनामध्ये अजित पवारजी यांनी अर्थसंकल्प मांडत असताना 50 कोटी जवळपास ई रिक्षासाठी अतिरिक्त ठेवले होते, तर त्या पैशाचं काय झालं याच्या बाबतीत तर चर्चा झालीच नाही. पण ई रिक्षा पहिल्या लॉटमध्ये ज्या काही 600-650 ई रिक्षा मिळाल्या, त्याच्यानंतर परत एकदा तुम्ही योजना सुरू केली, परत एकदा फॉर्म भरून घेतले, ज्यावेळेला देवेंद्र फडणवीस जी मुख्यमंत्री झाले त्यावेळेला जानेवारी 6 फेब्रुवारीपर्यंत मुदत होती, तर त्यामध्ये सुद्धा जवळपास 25 ते 27 हजार दिव्यांगांनी फॉर्म भरले, पण त्यातले एकाही दिव्यांगाला अजूनपर्यंत ई रिक्षा मिळालेली नाही आहे किंवा मागील भरलेल्या जवळपास 45 ते 48 हजार दिव्यांगांनी फॉर्म भरला होता, त्यातीलही जे 600-650 सोडले तर बाकीच्या दिव्यांगांना अजून पण ते ई रिक्षा बाबतीत जे काही ई रिक्षा मिळायला हवी होती तर ती मिळाली नाही, तर तो फंड गेला कुठे, तो फंड परत एकदा लाडक्या बहिणीकडेच वळवला का, या प्रश्नाचं उत्तर द्यायला पाहिजे होतं. या सगळ्या निगेटिव्ह गोष्टी घडलेल्या आहेत. परत बच्चूभाऊंचं जे काही त्रास झालं, बच्चूभाऊंना त्रास झाला तो वेगळाच, म्हणजे त्रास म्हणजे मानसिक त्रास, शारीरिक त्रास तर झालाच, पण आता मानसिक त्रासही होतोय. म्हणजे बच्चूभाऊंना जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदावरून काढण्यात आलं किंवा त्यांना काहीतरी एक कारण काढून, छोटंसं कारण काढून त्यांना अध्यक्षपदावरून काढण्यात आलं. परत आता अशीही चर्चा चालू आहे की बच्चूभाऊंना लवकरच कारवाईमध्ये अडकवलं जाऊ शकतं किंवा अटक केली जाऊ शकते. हे माझं म्हणणं नाही आहे, तर काही न्यूज चॅनल्सनी बोललेलं, काही मोठ्या मराठी न्यूज चॅनल्सनी बोललेलं मी फक्त सांगतोय, फक्त आपल्या दिव्यांग मित्रमैत्रिणींना समजावं म्हणून. तर जर बच्चूभाऊंवर असे सूडबुद्धीने जर कारवाई होत असेल किंवा सूडबुद्धीने त्यांच्या बाबतीत काही निर्णय घेतले जात असतील तर आम्ही पण दिव्यांग आहोत, आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही कोणते चुकीचे पाऊल जर आमच्याकडून उचलले जाणार नाहीत आम्हाला माहीत आहे, कारण आम्हाला जोपर्यंत आमच्यासोबत बच्चूभाऊ आहेत किंवा बच्चूभाऊ आमच्यासोबत जोपर्यंत राहतील तोपर्यंत दिव्यांग संयमी आहेत किंवा दिव्यांग संयम बाळगून आहेत. पण जर आमच्याच दैवतावर, आमच्याच नेत्यावरती जर चुकीच्या पद्धतीने काहीतरी गोष्टी घडत असतील तर कितपत दिव्यांग सहन करेल याचं म्हणजे याची कल्पना तुम्ही करून ठेवावी किंवा याचा अभ्यास करावा. कारण अजित पवारजी यांच्या कार्यक्रमामध्ये जे काही 12-13 तारखेला कार्यक्रम होतो तर त्या कार्यक्रमांमध्ये दिव्यांगांची झलक एक कळाली असेल की दिव्यांग कोणत्या पायरी कोणतं पाऊल उचलू शकतात, तर त्याही गोष्टीचा अभ्यास करायला पाहिजे. आणि जे काही उगाचच सूडबुद्धीने कोणीही कारवाई करू नये बच्चूभाऊंवर उगाचच. आणि जे काही दिव्यांग पेन्शन वाढ असेल, दिव्यांगांचं आरक्षण असेल, दिव्यांगांना ST प्रवास असेल किंवा या ज्या काही मागण्या होत्या बच्चूभाऊंनी मागण्या केल्या होत्या, मग त्या शेतकऱ्यांच्या असू देत, कष्टकरी कामगारांच्या असू देत, या सगळ्या मान्य केल्या गेल्या पाहिजेत लवकरात लवकर. आणि 30 तारखेला दिव्यांगांची पेन्शन ही किमान 6,000 रुपये झाली पाहिजे, बच्चूभाऊंनी मागणी केली होती. पण त्यात बच्चूभाऊंनी सरकारचंही ऐकून घेतलं किंवा सरकारलाही जास्ती लोड द्यायला नको म्हणून बच्चूभाऊंनी स्वतः बोललंय की किमान 4,000 तरी द्यावं पाहिजे. म्हणजे सरळ सरळ 2,000 रुपये बच्चूभाऊंनी कमी केले तर त्यामध्ये सुद्धा कटौती काही केली नसली पाहिजे, त्यामध्ये उगाचच नको ते कारणं देऊन पेन्शन कमी केली गेली नसली पाहिजे. 4,000ची घोषणा ही देवेंद्र फडणवीस जे असतील किंवा एकनाथजी शिंदे असतील किंवा अजित पवार जे असतील या तिघांनी एकत्रित येऊन पत्रकार परिषदेमध्ये असेल किंवा त्या जे काही पुरवणी मागण्यांमध्ये मांडावी आणि मंजूर करून लवकर तात्काळ घ्यावी. कारण एक हाती सत्ता तुमची आहे, विरोध करायला कोणीही नाही आहे आता आणि विरोध करणारे सुद्धा आता पाठिंबा देत आहेत. मग ते रोहित पवारजी येऊन देऊन गेले किंवा खासदार निलेश लंके जे असतील ते सुद्धा येऊन तिथं बच्चूभाऊंना पाठिंबा देऊन गेलेले आहेत किंवा ज्या मागण्या मांडलेल्या आहेत बच्चूभाऊंनी तर त्या योग्य आहेत म्हणून सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे विधानसभेमध्ये असेल किंवा लोकसभेमध्ये असेल इथे कोणत्याही विरोधी पार्टीकडून विरोध होईल असं वाटत नाही, त्याच्यामुळे त्याच्या बाबतीत कोणतीही शंका नसावी आणि लवकरात लवकर 4000 पेन्शन दिव्यांगांची घोषणा करावी हीच कळकळीची विनंती करतो. आणि ज्या काही निगेटिव्ह गोष्टी घडल्या आहेत तर या आंदोलनामध्ये तर त्या येणाऱ्या काळामध्ये निगेटिव्ह गोष्टी घडल्या नसल्या पाहिजेत एवढीच एक कळकळीची विनंती अनेकदा करतो. कारण निगेटिव्ह गोष्टी टाळता येऊ शकतात आणि टाळता येतात, पण जाणून बुजून टाळता आल्या नाही आहेत किंवा टाळल्या गेल्या नाही आहेत तर या सरकारने ती गोष्टी जाणून बुजून केलेली आहे, पण इथून पुढे ती नको करायला पाहिजे. जाणून बुजून अशा गोष्टी नाही केल्या पाहिजेत, जाणून बुजून दुर्लक्ष नसलं केलं गेलं पाहिजे. तर दिव्यांगी आपल्या राज्याचे घटक आहेत किंवा दिव्यांगी आपल्या राज्यातच राहतात, दिव्यांगी स्वाभिमानाने राहण्याचा अधिकार त्यांना आहे, कारण ते नागरिक आहेत आपल्या राज्याचे, आपल्या देशाचे. त्यांनी या आपल्या राज्याच्या वाढीसाठी, विकासासाठी प्रयत्न केले आहेत, याची जाणीव राहावी. सरकारला असेल, जबाबदार मंत्र्यांना असेल, जाणीव राहावी आणि त्यांचे जे काही समस्या आहेत तर त्या समस्या लवकरात लवकर सोडवाव्यात आणि ज्या काही निगेटिव्ह गोष्टी घडलेल्या आहेत तर त्या निगेटिव्ह गोष्टी आता परत करू नयेत एवढीच एक परत एकदा विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय.